पाकिस्तानी दहशतवाद्यांनी पहलगाम या ठिकाणी फिरण्यासाठी आलेल्या भारतीय नागरिकांना धर्म विचारून त्यांची हत्या केली. त्यानंतर संतापलेल्या भारताने ऑपरेशन सिंदूर राबवत पाकिस्तानला चोख उत्तर दिलं. यामध्ये पाकिस्तानचं मोठ्या प्रमाणात नुकसान देखील झालं आहे. दरम्यान जैश ए मोहम्मदचा संस्थापक आणि म्होरक्या मसूद अझहर याने भारताला मशिदीतून धमकी दिली आहे. पाकिस्तानच्या मशिदीतून मसूद अझहर याचा एक ऑडिओ समोर आला आहे. दिलेल्या रिपोर्टनुसार बहावलपूर मशिदीत वाजवल्या जाणाऱ्या ऑडिओमध्ये मसूद अझहर भारताला धमकी देताना ऐकू आला. मसूद म्हणाला, दुसऱ्यांकडे सर्व काही असलं तरी आमच्याकडे आत्मघाती हल्ले करणारे अनेक जण आहेत. सांगायचं झालं तर बहावलपूर मशीद त्याच जागी आहे जिथे ऑपरेशन सिंदूर दरम्यान भारताने हवाई हल्ले केले. बहावलपूरमधील मरकज सुभान अल्लाह हे जैश ए मोहम्मदचे एक प्रमुख प्रशिक्षण आणि विचारसरणी केंद्र होतं, ज्याला कारवाईत लक्ष्य करण्यात आलं. या हल्ल्यामध्ये मसूद अझहरचे डझनभर नातेवाईक मारले गेले. रिपोर्टनुसार ऑडिओमध्ये मसूद अझहर म्हणाला, दहशतवाद्यांना देण्यात आलेल्या निधीचा उपयोग जिहादासाठी करण्यात येईल. पाकिस्तानला दहशतवाद्यांच्या आशीर्वादाची तितकंच गरज आहे जितकी मोठ्या धार्मिक नेत्यांना आहे. आमच्याकडे आत्मघाती हल्ले करणारे अनेक जण आहेत. कोणतंही मिसाईल त्याचे काहीही वाईट करू शकणार नाही. आमच्याकडे 30,000 लोकांचं केडर आहे. जैशेकडे जिहादासाठी 10,000 आत्मघाती हल्ले करणारे दहशतवादी आहेत. पाकिस्तान पुन्हा मसूद अझहर याला पुन्हा जिवंत करतोय. भारताच्या भीतीमुळे मसूद अझहर गेल्या अनेक दशकांपासून लपून बसला आहे. गेल्या अनेक वर्षापासून त्याची कोणतेही आवाज किंवा सार्वजनिक उपस्थिती समोर आलेली नाही. अशा परिस्थितीत प्रश्न असा निर्माण होतो की भारताच्या ऑपरेशन सिंदूरनंतर असं काय घडलं की पाकिस्तान मसूद अझहरला पुन्हा समोर आणण्याचा प्रयत्न करीत आहे. तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार मसूदचा ऑडिओ समोर आणणं पाकिस्तानकडून रचण्यात आलेलं मोठं काटकारस्थान आहे. भारतात अमरनाथ यात्रा जोरात सुरू असल्याने ऑडिओ प्रसिद्ध करण्यात आला आहे. अशा परिस्थितीत पाकिस्तान मसूद अझहरचा ऑडिओच्या माध्यमातून दहशतवाद्यांना प्रोत्साहन देत आहे. चला तर मंडळी, मसूद अझहर कोण हे आपण जाणून घेऊया. मसूद अझहर हा संयुक्त राष्ट्रांनी बंदी घातलेला दहशतवादी आहे. तो पुलवामा दहशतवादी हल्ल्याचा कट रचणारा जैश ए मोहम्मदचा संस्थापक आणि म्होरक्या देखील आहे. या हल्ल्यात 40 भारतीय जवान शहीद झाले होते. अझहर याचा जन्म 1968 मध्ये झाला होता. आठवीची परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर त्याला कराचीतील एका मदरशात पाठवण्यात आलं. हा मदरसा पाकिस्तानी जिहादी गटांशी जोडला गेला होता, ज्यातून अझहर 1989 मध्ये पदवीधर झाला. तो सोव्हिएत अफगाण युद्धात सामील झाला आणि हरकत उल मुजाहिदीनच्या वतीने लढण्यासाठी भरती झाला, परंतु कमकुवत शरीरयष्टीमुळे तो प्रशिक्षण पूर्ण करू शकला नाही.